बघा आता मस्त अशी दिवाळी झाल्यानंतर तिखट तिखट असं काहीतरी खाऊ वाटतं, म्हणून आपण आज मिसळ पाव बनवणार आहे. अशी बघा मी घरीच मटकीला मोड आणून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी आज आपण मिसळ पाव रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मी 3 ते 4 कांदे कट करून घेतलेले आहे. आपण टोमॅटोचा वापर आज करणार नाही मिसळ पावमध्ये. मी तुम्हाला आधी सुद्धा मिसळ पावची रेसिपी दाखवलेली आहे, पण त्यामध्ये मी गॅसवर कांदे असे भाजून घेतले होते. आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने मिसळ पाव मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा आणि खूप छान असं नंतर आपल्याला दिवाळी झाल्यानंतर छान असं वाटतं काहीतरी खाऊ, म्हणून मग आज मिसळ पावचा बेत आम्ही करत आहे. तुम्ही पण काय बनवणार आहे, काय बनवलं ते पण नक्की सांगा. आता फराळाचं गोड गोड चिवडा, शंकरपाळे सगळं खाऊन मग वाटतं काहीतरी खाऊ, म्हणून आज आपण मिसळ पाव रेसिपी बघणार आहे. आता बघा मी कांदा तेल टाकून असा मस्त आता छान असा गुलाबी रंगावर भाजून घेणार आहे. बघू शकता आपला कांदा छान असा आता मस्त गुलाबी रंगावर भाजत आलेला आहे. आपला कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण आता बाकीचं साहित्य बघूया. बघा इथं मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, कारण मिसळ पावला छान लागतं. इथं बघा आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे, खोबरं असं कट करून घेतलेलं आहे आणि थोड्याशा दाढ्या घेतलेल्या आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा भाजू शकता. या प्रकारे पण तुम्ही नक्की मिसळपाव बनवून बघा, तुम्ही चव विसरणार नाही. आणि आता आपला कांदा भाजल्यानंतर आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. थोड्याशा दाढ्या, थोडंसं लसूण, आलं परतवून घ्यायचं आहे. इथं बघा मी मटकी आता मस्त छान अशी धुवून घेतलेली आहे आणि एका पातेल्यामध्ये गॅसवर गरम पाणी बनवायला ठेवलेले आहे. मटकी आपल्याला छान अशी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे अगदी रेडीमेड सारखी आपली मिसळ पाव लागणार आहे. कांदा आता आपला बघा छान असा भाजला गेलेला आहे. छान भाजू द्यायचा कांदा. आता मी कांदा काढून घेणार आहे. मस्त छान असं बघा भाजला आहे आपला कांदा. आता आता आपण खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं मी टाकून घेतलं आणि खोबऱ्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आपण, म्हणजे छान असं आपलं खोबरंसुद्धा म्हणजे भाजीला तरी छान येते. आणि खोबरं पण आता छान असं आपण भाजून घेणार आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. 2 हिरवी मिरची टाकली. आता आलं, थोड्याशा दाढ्या आणि लसूण आता हे सुद्धा आपण छान असं परतवून घेणार आहे. म्हणजे छान असं परतलं जातं. तुम्ही ह्या प्रकारे नक्की मिसळपाव बनवून बघा. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.
आता बघा थोडीशी कोथिंबीर मी असं तव्याला थोडीशी करून घेत आहे, म्हणजे जे तेल आहे आपलं ते निघून जाईल. सॉरी, धने भाजायचं लक्षात नाही, धने नक्की भाजा तुम्ही मिसळपावमध्ये, खूप छान अशी चव येते. आणि आता थोडंसं तेलाचा काटा टाकून मी धनेसुद्धा परतवून घेत आहे आणि धनेसुद्धा मी आता छान असे भाजून घेत आहे आणि मसाल्यामध्ये दळून घ्यायचे आहे आपल्याला. आता आपण जो मसाला खोबरं, लसूण, दाढ्या आणि अद्रक ते आता आधी आपण मिक्सरला फिरवणार आहे, म्हणजे ते छान असं बारीक होऊन जातं. नंतर आपण कांदा दळून घेणार आहे. मग बघा आपले मसाले आता छान असे भाजून झाले, कांदा भाजून झाला आहे, दाढ्या खोबरं भाजून झालं. आता आपण आधी हे मिक्सरला फिरवणार आहे, त्यानंतर कांद्याची पेस्ट करणार आहे, म्हणजे खोबरं मग जाड राहत नाही आणि छान बारीक होऊन जातं. बघू शकता आपल्या दाढ्या, कोथिंबीर, खोबरं मस्त दळून झालं. आता आपण कांदा दळून घेणार आहे याच्यामध्ये टाकून. बघा आता कांदा टाकून घेतला, आता आपण हे पण दळून घेणार आहे. बघा आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण मटकी टाकून घेणार आहे पाण्यामध्ये, म्हणजे छान अगदी रेडीमेड सारखी मिसळपाव आपली तयार होईल आणि खूप सुंदर टेस्ट पण येते. आता आपण एक चम्मच भरून इथं हळद घालणार आहे आणि छान अशी आता मटकी आपली थोडीशी शिजू देणार आहे, खूप पण शिजवायची नाही, म्हणजे छान अशी बघा मस्त टेस्ट येणार आहे. आणि मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे हेच पाणी आपल्याला मटकीचं वापरायचं आहे मिसळपावला. थोडंसं मटकीला चव येण्याकरिता आता मी इथं मीठ घालत आहे आणि परत एकदा आता मटकी हलवून घेते. आता आपला मसाला होईपर्यंत छान असं मटकी मस्त थोडीशी शिजून येणार आहे. मग मी तुम्हाला पुढे रेसिपी दाखवते. आता बघा आपली मटकी मस्त शिजत आहे, तेल तापवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊयात. आता इथं बघा मिरची पावडर घेत आहे मी. आता आपल्याला मिसळ मस्त झणझणीत बनवायची आहे, म्हणून मी इथं 4 चम्मच मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चम्मच हळद पावडर घेतली आणि धने तर आपण दळलेलेच आहे आणि हा थोडासा दीपक मसाला घेत आहे आणि इथं आई ग हा मिसळ मसाला आपण वापरणार आहे. तुम्ही घरातला साठवणीचा काळा मसालासुद्धा वापरू शकता. आणि 2 ते 3 तेजपान घेतलेले आहे. आपला मसाला दळून झालेला आहे. बघा मसालासुद्धा आपला दळून झालेला आहे मस्त. आता आपण मसाला मस्त तेलामध्ये फ्राय करणार आहे. आता बघा तेल आपलं तापलेलं आहे. मिसळला थोडं जास्त तेल पाहिजे तेव्हाच मस्त मिसळ खाण्यात मजा येते. आता आपण 2 ते 3 तेजपान टाकले. आता इथं जिरं टाकलेलं आहे आपण आणि गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे. आणि जे मसाले आपण काढून घेतलेले आहे, मिरची पावडर, हळद पावडर, थोडासा गरम मसाला, ते पटकन आपल्याला तेलामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे बघा छान असं आपल्या मसाल्याला छान अशी चव येते. आता आपण असं छान बघा आता असं हलवून घेणार आहे, म्हणजे मसाले छान तेलात झाले का आपल्या मिसळला छान असं मस्त तरी पण येते आणि चव पण अधिकच वाढते. मसाले थोडीशी हिंग पावडर घालणार आहे आता आपण जो आई ग मिसळ मसाला घेतलेला आहे तो आपण वापरणार आहे. याच्यामध्ये पूर्णच वापरून घेणार आहे, अगदी कमी आहे आणि 10 रुपयावाली पुडी आहे ही, छान असं टेस्ट येते. आणि परत एकदा आपला मसाला आता मस्त असा हलवून घ्यायचा छान असा. मग नंतर आपल्याला कांद्याचं खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. आता बघा मस्त तरी आलेली आहे. आता वाटण टाकून घेणार आहे आपण. लसूण, खोबरं, अद्रक, 2 हिरवी मिरची, कांदा, थोडेसे धने मस्तपैकी आता असे हलवून घ्यायचं. आता पूर्ण मसाला आपल्याला हलवून घ्यायचा आहे. छान तुम्ही बघू शकता मस्त घरामध्ये मिसळचा मस्त मसाल्याचा वास सुटलेला आहे. नक्की तुम्ही ह्याच प्रकारे बनवा आणि छान लागते मिसळपाव, तोंडाला पण छान अशी चव येते. आता मसाल्यावर आपण झाकण ठेवून मस्त छान होऊ देणार आहे मसाला. आपली मटकी बघा किती सुंदर शिजलेली आहे. आता मटकीतलं पाणी आपण काढून घेणार आहे, हेच पाणी आपण वापरणार आहे. आता बघा मिसळ आपण सगळीशी चाळणीमध्ये काढून घेतली आणि हे बघा पाणी, हेच पाणी आपल्याला मिसळला वापरायचं आहे. छान अशी बघा उकडून झालेली आहे आपली उसळ म्हणजेच मटकी. बघा आता आपल्या मिसळला किती सुंदर तरी सुटलेली असेल, बघू शकता किती छान तरी आलेली आहे. मस्त असा छान वास सुटलेला आहे. आता आपला मसाला मस्त असा झालेला आहे. आता आपण पाणी टाकूया. बघू शकता तरी किती छान आलेली आहे आपल्या मसाल्याला. आता आपण मटकीचं पाणी टाकणार आहे. खूप सुंदर असा हा रसा लागतो मटकीचा मिसळचा. बघू शकता किती सुंदर तरी आलेली आहे आपल्या मिसळला रश्श्याला. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. आपण थोडंसं मटकीमध्ये घातलं होतं म्हणून आता रशामध्ये थोडंसं घालणार आहे. आणि बघू शकता आता मस्त हलवून घेणार आहे. आणि मिसळ पावचा रस्सा थोडासा पातळच छान लागतो, कारण त्याच्यामध्ये शेव पडतात, कांदा, अजून मटकी पडते, म्हणून थोडासा पातळच रस्सा असतो. तुम्हाला हवा तसा तुम्ही ठेवू शकता. आणि बघू शकता मस्त तरी आलेली आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर छान हा रस्सा उकडू द्यायचा, म्हणजे चव पण अधिकच वाढते. बघा मस्त अशी आता रस्सा असा मस्त छान उकडलेला आहे. मस्त आता झणझणीत मिसळ आपली तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. बघू शकता तरी सुद्धा किती सुंदर आलेली आहे. आता मस्त असं आपल्या मिसळच्या रशावर अशी जाणार आहे हिरवीगार कोथिंबीर. आणि बघू शकता मस्त असा आता रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपण मिसळ तयार करूया. मस्त नाशिक स्पेशल मिसळ आपली तयार झालेली आहे. बघा आता इथं मस्त रस्सा तयार झालेला आहे, छान अशी तरी आलेली आहे. बघा इथं मस्त असे आपले शेव घेतलेले आहे आपण मिसळ पावचे. इथं अशी मस्त मटकी काढून घेतलेली आहे शिजवलेली, कांदा घेतलेला आहे, इथं पाव घेतलेले आहे, रस्सा तर मी तुम्हाला दाखवलाच. आणि मस्त त्याच्यासोबत जाणार आहे लिंबू. चला मग आपण आता खाण्यासाठी तयार आहोत. आता डिश लवकर तयार करूया. चला आता आपली मिसळ पाव तयार झालेली आहे. आता आपण आधी मटकी घेऊया.
आता आपल्या मटकीवर जाणार आहे मस्त असा रस्सा मिसळपावचा असा तर्रीदार. तुम्ही बघू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मस्त छान असं रस्सा पातळ घट्ट कसा हवा करू शकता. आता मस्त असं बघा याच्यावर आता जाणार आहे शेव. खूप सुंदर अशी आपली मिसळपाव आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता थोडासा कांदा जाणार आहे मस्त असं. आणि आता आपल्याला थोडीशी मस्त अजून वरती तरी टाकायची आहे मिसळपाववर. एकदम सुंदर झणझणीत नाशिक स्पेशल आपली मिसळ तयार झालेली आहे. आता इथं बघा मस्त लिंबू ठेवलेला आहे. तुम्हाला जर शेव हवे अजून थोडेसे तर तुम्ही घेऊ शकता. पावांशिवाय तर मिसळपाव तर अपूर्णच. आणि बघू शकता तुम्ही आपली मिसळ एकदम झणझणीत कशी मस्त तयार झालेली आहे. झाली ना? मग नक्की तुम्ही पण ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशी झणझणीत मस्त नाशिक स्पेशल मिसळपाव मस्त. आता दिवाळी झाल्यानंतर सर्वजण मिसळपावचं एन्जॉय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा रेसिपी जर आवडली असेल तर. श्री स्वामी समर्थ.